अभिषेक नवले सुधीर डोंगरे आमचे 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 शिंदे, तालुकाध्यक्षोदार येवले सरपंच येवलवाडी आणि अभिषेक गावात आलेली सर्व वडील आणि माझ्या माय मावल्यां आणि आजूबाजूच्या वाडीवर सर्व माझ्या प्रेम करणाऱ्या सर्व वडील धरी मध्ये युवा बांधव आणि माता भगिनी तसं तुम्ही गर्दी केली आहे तर मला असं वाटतंय की छान थंड चांगलं पडले आणि आपण सगळे जण रात्री काहीतरी कीर्तन गायकाला बसतो किती मुले बाहेर मला बांधायला वाजवा आणल्यावर इथं मी गाडीत बसले कारण मी पंचेचाळीस दिवस जरी ती आता माझी शक्ती आहे कशी तरी ढकल ढकल तेरा तारखेपर्यंत जाईल ते गाव मला वाटतं तेरा तारखेला आपण सगळे संध्याकाळी सहा वाजता लोकशाहीमध्ये निवडणूक देखील अधिकार आहे मी निवडणूक लगत आहे मतदान मागत आहे गावी जात आहे ज्या गावांमध्ये आहे काही इथे नका जाऊ तिथे नका जाऊ मला आवर्जून जात आहे कारण शेवटी या देशात नाही जगात संभाषणाने सगळे प्रश्न सुटत असतात त्यामुळे मी आपल्या सर्वांसमोर हात जोडून नम्रपणे मतदान मागण्यासाठी उभी आहे आपण मला मतदान करावं ही माझी विनंती चुकीची आहे का असा माझा तुम्हाला प्रश्न आहे मी तुम्हाला मतदान मागणं चुक आहे का बरोबर आहे का मी मतदान मागावं या लायक आहे का माझ्या मतदार उमेदवारी तुम्ही सगळे आनंदी आहात का माझ्यापेक्षा उमदा उमेदवार आता तुमच्या समोर कोणी आहे का किती छान आहे तुम्ही एवढं <laughs> ऊन असून सुद्धा तुम्हाला गर्मी होत असून सुद्धा तुम्ही शाण्यासारखे उत्तर देता माझ्या समोर पावटे घातलेली टोपी घातलेली सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत ते कदाचित शेतकरी बांधव असावे मी त्याला आठवण करून देते की तुमची लेख म्हणजे मी पंकजा मुंडे जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा किती विमा मिळाला होता तुम्हाला आठवते का आठवते कामा मी विकास केला असं नुसतं म्हणता येणार नाही ना ना तर मी विकासाबरोबर इमारतीबरोबर सुद्धा माणसं सुद्धा आणण्याच काम केलं मी केवळ तुमच्या गावामध्ये सभागृह गावाला रस्ता मुख्यमंत्री प्रधानमंत्री ग्राम योजना हेच केलं नाही तर मी तुमच्या शेतकऱ्यांच्या जीवाची काळजी घेतली आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी मी विम्याची योजना अत्यंत प्रभावीपणे राबवल माझ्या माय मावलीला बचत गटांच्या माध्यमातून आधार देण्याचं मी काम केलं आणि माझ्या युवक बांधवांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मदत करण्याचं मी काम प्रचारामध्ये गाडीला जायला सुद्धा रस्ता नव्हता आम्हाला कळायचंच नाही की खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती होती आता अशी परिस्थिती आहे का मोठे मोठे रस्ते झाले की नाही मोठे लहान सगळे रस्ते झाले की नाही

अतिशय मला मी तुमची दगडची गाडी करून देते नवले तुम्हाला पाणी दिले ती योजना कुणी पाठवली आहे मोदीजी पाठवली आहे मी पाठवली असली केली नवले पाटलांनी मोदींनी चांगलं काम पाठवलं पण नवले पाटलांनी चांगलं केलं की नाही काही चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी नेहमीच मी ने राहणार आहे राहत आहे ते आपल्या सगळ्यांना हेच म्हणायला आले कोण खूप आहे फार भाषण करणार नाही जाती पातीच्या भिंती जुगारून धर्माच राजकारण जुगारून गरीब माणसांना जातीवादाच्या हो धर्मवादाच्या भोव्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्यापलीकडे समोरच्या पक्षांकडे काही उरलेलं नाही एका माणसाने या देशामध्ये इतिहास घडवला होता तो माणूस नसून एक दिव्य आत्मा होती आपले छत्रपती शिवाजी महाराज सोळाव्या वर्षी त्यांनी स्वराज्याची स्थापना करण्याचा चंद्र बांधला होता त्याच्या आधी साडे पाच हजार वर्ष रामाने राज्य केलं एक पत्नी एक पत्नी एक पाणी अशा रामाने राज्य केलं तसंच राज्य छत्रपती शिवरायांनी केलं आणि तसंच राज्य आता आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र ने, मोदीच्या नेतृत्वाखाली अनुभवायला मिळत आहे मला माहिती कोणी काही प्रश्न शेतकऱ्यांचे सोयाबीन हा अडचणीच्या विषय कापसाचा त्यांच्या सोबत जाऊन चांगल्या पद्धतीने हाताळून शेतकऱ्यांच्या पिकाला भाव असेल तेव्हा शेतकऱ्याचं पीक मार्केट मध्ये आलं पाहिजे व्यापाऱ्याकडे गेल्यावर शेतकऱ्याच्या पिकाचा भाव व्हायला नाही पाहिजे याच्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना योग्य पद्धतीने निर्णय घ्यायला लावण्याचा मी तुम्हाला वचन देते ते निर्णय ते नळ योजना हर घर जल म्हणून योजना देत आहेत ते प्रत्येक गावामध्ये तुम्हाला जे काही शौचालय मानले तुम्ही एकदम बऱ्याच वयस्क आजीच्या वयाच्या का बाहेर का काय त्यांना आठवा की तुम्ही जन्मल्यापासून या गावामध्ये आल्यापासून कधी या गावामध्ये कोणी ही कम केव्हा या केली का पण त्यांनी केली माय माऊलीची काळजी त्यांना नेहमी वाटते अनेक योजना मी त्यांचं सांगू शकते पण आता ह्याच्या मी तुमचा वेळ घेणार नाही मी एवढंच सांगेन की मुले साहेब आपल्यातून गेली माझ्यावर फार मोठा भार होता मंत्री म्हणून काम करत होते जे काही बोलले होते त्या सगळ्यांची मी योजना बनवली जलयुक्त सारखी योजना बनवली माझी कन्या भाग्यश्री सारखी योजना बनवून मुलींना गर्भात मारण्याचं वळखण्याचं काम मी केलं म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राजकारणात चांगलं नाव कमावलं परंतु मी राजकारणात जरी नसले पाच वर्ष मी कुठल्याही पदावर नसले तरी मी कधीही तुमची मान खाली जाऊ दिलेली नाही दुसऱ्याच्या अंगावर जाणं आता मी ग्रामविकास मंत्री होते माझ्या विरोधाच्या लोकांच्या मी ग्रामपंचायत सस्पेंड करायला पाहिजे चौकशा लावायला पाहिजे होत्या त्रास द्यायला पाहिजे होत्या म्हणजे असलं काही केलं नाही तर ते राजकारण नाहीच राजकारण या शब्दातच राज आहे आणि ते राजशाही पद्धतीनेच केलं पाहिजे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांना आपलं वाटेल असं केलं पाहिजे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी तसंच राजकारण करते गरज आले आहे आणि करत नाही मला यावेळी आशीर्वाद द्या मुंडे गेले आपल्यातून तो दिवस तीन जूनचा होता आणि चार जून ला मुंडे साहेबांचा संस्कार झाला या हाताने मी मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार केला आणि त्याच दिवशी चार जून ला माझ्या निवडणुकीचा निकाल हा निवड योगायोग आहे असं मला वाटत नाही मी मुंडे साहेबांचं नाव सांगून मते मागत नाही किंवा सहानुभूती मागत नाही पण मी एक गोष्ट तुमच्यासोबत तुम्हाला सांगणार आहे मला मुंडे साहेबांनी दोन हजार आठ मध्ये सांगितलं चार पासून ते त्यांचं काम करत होते पण आठ मध्ये मला सांगितलं मला तुझ्या आयुष्यातले पाच वर्ष ते मी एकदा सा पडलोय माझ्यासोबत कोणीही नाही आणि तेव्हा त्याने भाऊ कोण मला तसं सांगितल्यावर मी काही न विचार करता माझं वैभवाचं सर्व जीवन सोडून मी काटा कुकाट्याचं जीवन स्वीकारलं माझ्या वडिलांनी गरिबी जन्म घेतला माझ्या वडिलांनी सामान्य कुटुंबात जन्म घेतला पण मी गोपीनाथ मुंडेच्या पोटी जन्म घेऊन सगळा वैभव माझ्या पायाशी असताना ते लाथाडून समाजाची सेवा करणं स्वीकारलेलं आहे मी शेतकरी पुत्र सुद्धा आहे आणि शेतकरी मित्र आहे मित्र पुत्र असून भागत मित्र देखील ला असावं लागतं मी या शेतकऱ्यांच्यासाठी कष्ट करते मी या शेतकऱ्यांसाठी योग्य योजना राबवते मुले साहेबांनी पाच वर्ष मागितले पण पाच वर्ष पूर्ण व्हायच्या हो आधीच साहेब मला आपल्या सर्वांना सोडून गेले चार दिवसात तो दिवस परत माझ्या आयुष्यात येत नाही एवढा असूच शकत नाही एक कहाणी अधुरी असेल ती पूर्ण करायची असेल तुमच्या सगळ्यांच्या मनामधली मन मुले साहेबांच्या मनामधली मन कुठली तरी इच्छा जी या बीड जिल्ह्यासाठी होती या वंचित समाजांसाठी होती ती पूर्ण करायची असेल म्हणून मी तुमच्या समोर उभी आहे मला जर तुम्ही विजय दिला विजय तुम्हाला मिळणारच आहे मला दिसत आहे तुमच्या डोळ्यात तुमच्या चेहऱ्यात तुमच्या आशीर्वादात तुम्ही हात फिरवता मायमावली हर कुंकू लावते कुंकू उमेदवाराला ओटी भरून पाठवतात काही लोक लांबून लांबून बघतात फार काही भाव दाखवत नाही काय फार काही बोलत नाही ते सुद्धा गंभीरपणे ऐकून घेतात माझ्यामध्ये कोणताही अवघड नसेल सर्व काही गुन्हा असेल सर्व काही मी चांगलं काम माझ्या राजकीय जीवनात केलं असेल सामाजिक जीवनात केलं असेल तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदींबरोबर काम करण्याची मला संधी द्या मला संधी म्हणजे तुम्हाला संधी मला संधी म्हणजे जिल्ह्याला संधी आहे मला संधी म्हणजे जिल्ह्याच्या भविष्याला आणि विकासाला संधी या जिल्ह्याला बकास करण्यासाठी मतदान करायचं असेल तर कुठेही करा कारण त्याच्यामध्ये पुढे काहीच प्लॅन नाही पुढचा कुठलाही त्याच्यामध्ये नाही कुठलाही त्याच्याकडे भवितव्याच्या योजना नाही माझ्याकडे सगळ्या योजना मला या जिल्ह्याला पाणीच पाणी करायचं आहे मला जिल्ह्याला दुष्काळमुक्त करायचं मी जलयुक्त शिवार मंडळ केलं आता मोठ्या योजना राबवायच्या मला या जिल्ह्यामध्ये मोठा उद्योग हो करायचा आहे आधी आणायला अडचण होती रेल्वे नव्हती हायवे नव्हते रस्ते नव्हते ते मी केले आणि उद्योग हो तो तोपर्यंत मीच पडले त्याच्यामुळे पाच वर्ष तिलाही मागे पडला मी तुम्हाला विनंती करते ही संधी माझ्यासाठी नसून तुमच्यासाठी आहे पाच वर्ष मी घरी बसल्याने माझं काहीच नुकसान मला नाही कमी जास्त झाले नाही पण मला ना असं वाटतं की तुमच्या अकाउंटमध्ये योग्य वेळी योग्य रक्कम पडली नाही तुमच्या विषयांना लवकर मार्गी लावण्यासाठी तुम्हाला अडचण झाली म्हणून मी विनंती करते मला संधी द्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परवा येणार आहेत माझ्यासाठी सभा घेण्यासाठी येणार आहेत मी त्यांना म्हणलं सुद्धा ऑफिसला की बाबा एवढ्या छोट्या गोष्टीसाठी एवढ्या मोठ्या माणसाला कशाला बोलवा आम्ही आमचं निवडणूक लढतो तर त्यांचं म्हणजे की प्रधानमंत्री जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी जात आहेत प्रत्येक मतदारसंघात तो त्यांचा अधिकार आहे जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी जे जात आहेत तर त्यांना ही संधी जनतेने आदरित म्हणून द्यावी आणि त्यांच्या मनामध्ये या देशा सध्याची प्रयत्न रेखाटण्यामध्ये त्यांना मदत व्हावी एका राम मंदिरापर्यंत या जिल्ह्याला आणि या देशाला मोठ्या मोठ्या महामार्गाने जोडण्यापासून ते छोट्या छोट्या लोकांना शेतकऱ्यांना किसान सन्मान योजना देण्यापर्यंत प्रत्येक गोष्टी गरीबाची चिंता त्यांनी केलेली आहे आणि म्हणून आपण सर्व त्यांच्याबरोबर काम करण्याची आपल्या जिल्ह्याला संधी द्या अशी अपेक्षा यापेक्षा व्यक्त करत्यांनी माझ्या माध्यमातून आपल्या